हां.
बाळांनो, गणपतीचा सुंदर अभंग एक म्हणून दाखवते तुम्हाला, ऐका. हं.
यास करुणी ध्यास करुणी तुला मी वर्णू किती, तुला मी वर्णू किती, न बैम्या बसिवले गणपती, तुला मी वर्णू किती, न बैम्या बसिवले गणपती. गणपतीच्या सेवेला न भास्कर देवाले घरा, भास्कर देवाले घरा, यांचा आद्रमान करा, भास्कर देवाले घरा, यांचा आद्रमान करा. यास करुणी ध्यास करुणी तुला मी वर्णू किती, तुला मी वर्णू किती, न बैम्या बसिवले गणपती, तुला बसिवले गणपती.
बाई
गणपतीच्या सेवेला न सडा रांगोळ्या फुल पडे, सडा रांगोळ्या फुल पडे, गणपतीच्या सेवेला सडा रांगोळ्या फुल पडे, सडा रांगोळ्या फुल पडे, न लाडू मोदक देवा पुढे, सडा रांगोळ्या फुल पडे, न लाडू मोदक देवा पुढे.
गणपतीच्या
यास करोनी ध्यास करोनी तुला मी वर्णू किती, तुला मी वर्णू किती, न बैम्या बसिवले गणपती, तुला मी वर्णू किती, न बैम्या बसवले गणपती. गणपतीच्या सेवेला शंकराले व पार्वती, शंकराले व पार्वती, पाजळली आरतीन वळू गणपती स्वारसती, पाजळली आरतीन वळू गणपती स्वारसती. यास करुणी ध्यास करुणी तुला मी वर्णू किती, तुला मी वर्णू किती, न बैम्या बसिवले गणपती.